राज्याची जीवनवाहिनी असलेली एसटी आता कात टाकत आहे. त्याचबरोबर प्रवाशांना चांगल्या सोयीसुविधा मिळाव्यात आणि तोट्यातील एसटी फायद्यात यावी यासाठी विशेष काम करण्याची सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी केली. एसटीच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष फील्डवर उतरून आमूलाग्र बदल क बदलासाठी प्रयत्न केले पाहिजे. चांगले काम केले तर सन्मान करू, कामचुकारपणा केला तर कारवाई केली जाईल, असा थेट इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला. बस स्थानके, शौचालये, कर्मचाऱ्यांची विश्रांतीगृहे कुठेही अस्वच्छता असू नये, अन्यथा सगळ्यांची सफाई होईल, असा थेट इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला. एसटीच्या नवीन इलेक्ट्रिक बसचे लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मंगळवारी ठाण्यातील एसटीच्या खोपट बस स्थानकामध्ये झाले. एसटीच्या ताफ्यात एकूण पाच हजार एकशे पन्नास बसगाड्या टप्प्याटप्प्याने दाखल होणार आहेत. यावेळी आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, परिवहन विभागाचे प्रधान सचिव पराग जैन, एसटीचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर उपस्थित होते. प्रवाशांच्या सेवेसाठी हे एसटीचे ब्रीद आहे. चांगले काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना इन्से इन्सेंटिव्ह देण्यात येणार असल्याची सूचना यावेळी मुख्यमंत्र्यांनी केली. राज्यातील एकशे त्र्याण्णव बस स्थानकांच्या सुशोभीकरणासाठी उद्योग खात्यातून सहाशे कोटी दिल्याचे त्यांनी सांगितले.